नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि पाऊस पडला आहे तर झाडं झुडपं किती सुंदर दिसत आहे. सकाळची सुरुवात त्यानेच केली आणि चहाने केली. घरातले कामं आवरले आणि लागली देवपूजेला. देवपूजा तर आपण रोज करतो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्हाला जेव्हा जमेल तेव्हा आम्ही करतो किंवा आम्हाला जमत नाही पण आम्हाला जेवढं होईल तेवढं तू सांगते त्या पद्धतीने आम्ही करत असतो, पण देवपूजा दररोज करावी. आता कोणी म्हणतं कोरडी देवपूजा, तर ही कोरडी वगैरे बघा, मला असं वाटतं की रोजच देवपूजा केली पाहिजे आणि शक्य होईल तेवढं व्यवस्थित देवपूजा जी काही सेवा आहे ती करण्याचा प्रयत्न करा. अर्थात मी घरात आहे आणि म्हणजे ज्या नोकरी करणाऱ्या बायका आहेत त्यांना कदाचित दररोज देवपूजा जमत नसावी, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा किंवा घरात कोणी दुसरं असेल त्यांच्याकडनं करून घेण्याचा प्रयत्न करा. आता असं झालं होतं, मी गावाला गेली होती, त्याच्यानंतर मासिक धर्म वगैरे होता, मग त्याच्यामुळे माझी सेवा झाली नव्हती, म्हणजे ज्या नित्यसेवा आहे त्या होत नव्हत्या. आणि काय होतं ना की मुलं बाळं असल्यावर ना, म्हणजे आपण म्हणतो ना की काय ना उन्हाळ्यात दिवस मोठा असतो, मला तर वाटलाच नाही दिवस मोठा होता. माझा दिवस नेहमी छोटाच असतो, माझं कामं काही संपत नाही आणि त्याच्यामुळे ना फक्त देवपूजा व्हायची, नित्यसेवा होत नव्हती. गेले 8 दिवस झाले नित्यसेवा होत नव्हती. नित्यसेवा करणं म्हणजे देवासमोर बसून होत नव्हती, मोबाईल वगैरे मध्ये वाचून मी करायची, पण कधी कधी घरातला जो काही मानसिक त्रास असतो, म्हणजे मला तरी सध्या मुलगा त्रास देतो, लहान आहे तो, त्याच्यामुळे लाईट गेली होती परत आली, तर त्याच्यामुळे खूप चिडचिड व्हायची, फ्रस्ट्रेशन व्हायचं. पण ना मी म्हटलं की ठीक आहे, आता ही पण एक फेज आहे आणि मला तरी वाटतं जगाच्या पाठीवर सगळ्याच बायका या सगळं करता, तर त्यांच्याकडनं करतात तर मी का नाही करत. तर ते छानपैकी देवपूजा करून झाली. आणि जेव्हा आपण असं चिडचिड वगैरे करतो ना, म्हणजे माझ्या बाबतीत तरी असं होतं, तर मला सेवा वगैरे केल्याने, देवघर स्वच्छ केल्याने, देवाला जेव्हा हे फुलं वगैरे मी वाहत होते ना, एवढा सुगंध दरवळत होता ना की तो मी सांगू पण शकत नाही. त्या मोगऱ्याचा इतका सुगंध दरवळत होता ना की जो काही टेन्शन होतं, जी काही चिडचिड होती ना, ती खूप कमी झाली.
पूजा झाली आहे. आणि एक सांगू का तुम्हाला, जगातलं सगळं सुख एकीकडे आणि घरातली मनासारखी जेव्हा देवपूजा होते आणि खूप छान वाटतं. स्वामी उठला आहे, त्याच्या आवाजाकडे इग्नोर करा, थोडंसं कुणकुण सुरू होईल त्याची आता.
तर जगातलं सगळं सुख एकीकडे आणि देवपूजा केल्यावर जी काही प्रसन्नता मिळते ना, ती शब्दात सांगू शकत नाही. तुम्हाला पण याचा अनुभव येत असावा. तर आता फक्त आपली देवपूजा आरती बाकी आहे, देवपूजा झाली आहे आणि मग आपण सेवेला लागूया. आणि स्वामी बघा किती छान दिसत आहे. आपले स्वामी नेहमीच छान दिसतात. आणि जो गजऱ्याचा सुगंध फुलतोय ना, तो इतका भारी वाटतोय, म्हणजे आता कॅमेरा तर तुम्हाला वास नाही घेता येणार, पण तुम्ही फील नक्कीच करू शकता. तर चला आता आपण देवपूजा करूया, सॉरी आरती करूया आणि मग सेवा करूया. तर इथे मी दुर्गा सप्तशती ग्रंथच्या पारायणाला सुरुवात केली. अगदी रोज 2-2 अध्याय. नित्यसेवेचा पण हा एक भाग आहे. तुम्हाला माहिती आहे 13 अध्याय असतात, याच्यामध्ये दररोज 2-2 अध्याय वाचायचा आणि 2-2 अध्याय वाचल्यावर 7व्या दिवशी आपल्याला एकच अध्याय येतो, 13वा अध्याय. <clears throat> आणि मग नंतर ते जे क्षमापदन स्तोत्रम आहे, रात्री सुक्तम आहे, ते वाचायचं. पहिल्याच दिवशी देवी कवचपासून सगळं वाचायचं आणि अध्याय पहिला आणि दुसरा वाचायचा. तर त्या पण सेवेला मी लागली. आणि त्याच्याबरोबर नित्यसेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे 3-3 अध्याय, पण मी 3-3 नाही, मी 7-7 अध्याय वाचते. म्हणजे 3 दिवसात एक पारायण होतं, या पद्धतीने मी 7-7 अध्याय वाचते. आणि कधी म्हणजे आता खूप दिवस झाले, कदाचित खूप वर्ष झाले की मी 3-3 अध्याय वाचत नाही, कारण कसं आहे ना, ते छोटे छोटे अध्याय आहे आणि 7-7 अध्याय पण आता आपण बघा जेव्हा वारंवार वाचतो तेव्हा बरंचसं आपल्याला पाठ होतं, मग त्या पद्धतीने माझं आहे. तर माझंही बऱ्यापैकी पाठ आहे. त्याच्याबरोबर एक सांगायचं विसरले की सकाळची ती क्लिप मला डिलीट झाली ती माझ्याकडनं. आपण जेव्हा सेवेला लागतो त्याच्या आधी पितरांची सेवा खूप महत्त्वाची आहे. पितृस्तुती स्तोत्र मी रोज वाचते आणि आजपासून त्यालाही मी सुरुवात केलेली आहे. ती मी नेमकी डिलीट केली कारण मेमरी जरा प्रॉब्लेम आहे मेमरीचा. आता एडिटिंग करताना मला आठवलं, तर ते पण तुम्हीही पठण करत जा. मल्हारी सप्तशतीवर पण एक महत्त्वाची माहिती संदर्भात मी व्हिडिओ करणार आहे, ती नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल.
तर ते झाल्यानंतर स्वामीचरित्र सारामृताला मी सुरुवात केली. जसं तुम्हाला सांगितलं की 7-7 अध्याय पठण करायचे आणि एक माळ मी जप केली, एकच माळ मी करते आहे. संध्याकाळी जेव्हा दिवाबत्तीचा टाईम होतो, जेव्हा श्री सुक्तमाता हे सगळं सेवा करताना तुम्हाला एक सांगते, म्हणजे मूर्ती वगैरे स्वच्छ करणं, त्याच्याबरोबर हळद कुंकू लावणं देवांना देवींना, तेव्हाच माझं पुरुष सुक्तम, श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्रम जे मला अतिशय आवडतं, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, नवार्णव मंत्र, त्याच्याचबरोबर गणपती अथर्व शीर्षम आणि द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम याचीच माझ्या म्हणतो ना की सेवेची सुरुवात होते. मी त्यानेच सुरुवात करते आणि मग बाकीचं इथे येते. आणि काय होतं ना, देवपूजा करता करता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की मग टेन्शन नाही राहत. आणि संध्याकाळी पण मी व्यंकटेश स्तोत्र म्हणते, माहिती नाही का, पण मला फार आवडतं. म्हणजे का बरं काय माहिती, एक आवडतं मला ते आणि मी नेहमी वारंवार ते वाचत असते, छान वाटतं ते. तिथे महाराजांचं नामस्मरण झालं, एक माळ मी जप केली आणि नंतर मग बाकीचे पण कामं होते ना, ॲट अ टाईम एवढी सेवा नाही करू शकत. म्हटलं मग संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तेव्हा अगदी 5-7 मिनटं जरी महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून नामस्मरण केल्यावर ना खूप खरंच तुम्ही एकदा करून बघा. फक्त महाराज आणि तुम्ही आणि महाराजांचं नाव, बाकी जगाच्या पाठीवर मुलगा नाही, पोरगं नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. खूप सुख आहे ते, खरंच खूप छान आहे, तुम्ही एकदा करून बघा.
माझी देवपूजा झाली आणि सेवा पण झाली. मला एक दोन कमेंट्स आलेल्या की तुम्ही गावाला गेल्यावर, म्हणजे तुम्ही माहेरी गेल्यावर कोण देवपूजा करतं, तर कोणीही करत नाही. कारण मी माहेरी गेल्यावर माझे मिस्टर त्यांच्या आईकडे जातात, म्हणजे सासूबाईंकडे जातात, मग देवपूजेचा प्रश्नच नाही. आणि मी तिकडनं आल्यावर मग मासिक धर्म वगैरे असल्यामुळे देवपूजा झाली नाही. आणि मग देवपूजा झाली, पण मग त्याच्यानंतर देवपूजा झाली पण नित्यसेवा माझी होत नव्हती. देवपूजा वगैरे व्हायची पण नित्यसेवा म्हणतो ना की होत नव्हती. आता का होत नव्हती माहिती नाही, पण लहान मुलगा आणि ह्या सगळ्या गोष्टी होत नव्हती. मग ते काय व्हायचं ना, मोबाईलवर वाचायची मी. अर्थात ते मोबाईलवर मी वाचायची, पण खरं सांगू का, स्वामी नको नको प्लीज नको बाबू आरोही, तर मोबाईलवर वाचायची मी. पण खरं सांगू का तुम्हाला, देवासमोर बसून जे सेवा, चल इकडे, देवासमोर बसून जे सेवा करायचं सुख आहे ना, ते जगात कुठेच नाही आहे. आणि मला ते फील होतं असं, तुम्हाला पण होत असेल का सांगा. अर्थात आपण नित्यसेवा कुठेही करू शकतो, अगदी नामस्मरण कुठेही करू शकतो, पण देवासमोर बसून जे काही सकारात्मकता असतो आणि आपला जो आहे ना ऑरा आहे तो खूप जास्त पद्धतीने वाढतो. तुम्ही जेव्हा फ्रस्ट्रेशन असेल तुम्हाला कुठलं डिप्रेशन असेल किंवा टेन्शन असेल, तर तुम्ही जेव्हा आपण दुःखात असतो ना, त्रासात असतो, तेव्हा काय होतं ना, तुम्ही जेव्हा देवासमोर प्लीज नको बाबू, हे बघा असे अशी परिस्थिती आहे.
नको, चल तिकडे नको ना, चल मम्मीला करू दे तिकडे.
आता देऊ का? तर जेव्हा तुम्ही अशा कुठल्या फेजमध्ये असाल की समोर तुम्हाला खूप त्रास देतोय, जसं माझं पोरगं लहान आहे तो बिचारा, पण कुठेतरी असतंच ना, ओ बेटा बस इथे काय काय करा, तर तो थोडासा त्रास देतो. मग त्याच्यामुळे ना माझी देवपूजा वगैरे होत नव्हती, सॉरी देवपूजा व्हायची पण माझी नित्यसेवा होत नव्हती. मग मी काय करायची, जेव्हा त्याला झोका वगैरे द्यायचे तेव्हा मी मोबाईलवर वाचायचे. पण खरं सांगते, देवासमोर बसून ज्या सकारात्मकतेने आपण सेवा करतो ना ती होत नाही. आणि कुलदेवीची सेवा तर म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, नित्यसेवा माझी मी माहेरी जाण्याच्या आधीपासूनच बंद होती, पण म्हटलं नाही आजपासून सेवा करूया आपण. जेव्हा जेव्हा तो झोपतो, काय होतं ना, शाळा पण अजून सुरू नाही आहे. एकदा शाळा सुरू झाली ना मग सगळं रुटीन लागेल. पण मी सकाळपासून इतकी माझी चिडचिड झाली होती, इतकं फ्रस्ट्रेशन होतं ना, म्हणजे याचंच आहे की किती त्रास देतो मग असं तर तसं. पण मी जेव्हा देवपूजा केली आणि ती पाहून एवढं भारी वाटतं की आता मी परत फ्रेश झाली आणि आता याने मला परत त्रास दिला तरी पण मी त्याचा त्रास सहन करून घ्यायला तयार आहे, किंवा त्याचा जो हट्टीपणा आहे, त्याचा जो पसारा करण्याची जी त्याची पद्धत आहे, तर ते मी सगळं झेलू शकते. म्हणजे माझं तरी फ्रस्ट्रेशन किंवा तणाव कमी करण्यासाठी मी जेव्हा सेवा करते ना, मला खूप फरक पडतो. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगते, कदाचित तुमच्या बाबतीत पण असं घडत असेल की खूप फरक पडतो, खूप पॉझिटिव्हिटी येते आणि काही वाटत नाही. बघा, संसारिक आयुष्य आहे आपलं, त्रास थोडेफार दुःख असतातच, पण जेव्हा हे सोबत असताना आणि खूप खूप भारी वाटतं माहिती आहे. म्हणजे मला इतकं छान वाटतं ना आता, मला इतकं छान वाटतं ना आता की नाही यार सगळं छान होईल. थोडंसं आहे त्याचंच आहे की तो खूप त्रास देतो ना, त्याच्यामुळे काही जमत नाही मला. पण हो, मी आता माझी जेव्हा सेवा कमी पडते ना तेव्हा मला माहिती आहे की माझ्यातलंच एक माझा विकनेस कमी होतो. मला खूप विकनेस होतो, मला खूप असं निगेटिव्ह वाटत राहतं, खूप मी नकारात्मकतेमध्ये जाते. तेव्हा आरोहीच्या पप्पांना पण माहिती की हिचं काहीतरी बिनसलं आहे किंवा सेवेमध्ये काहीतरी गडबड झाली की ही अशी चिडचिड करते. पण आता मला इतकं भारी वाटतंय ना, तुम्हाला खरंच वाटेल, खूप छान वाटतंय मला. तुम्ही पण असं करून बघावं. काहीतरी मागतो आपण, आपले काही जे संकल्प असतात, आपले जे काही संकल्प असतात, जे काही त्रास असताना त्याच्यातून फक्त मनाला समाधान वाटावं म्हणून ती सेवा करणं, त्याचा आनंदच वेगळा असतो. असो, चला आता मी व्हिडिओ थांबवते. माझी सेवा झाली आणि कोणीतरी आलं पण आहे. तुम्ही पण सेवा करा, दिवसभरात कधीही सेवा करू शकता, पण मी सकाळी लवकर करून घेते. आता ठरवलं की सकाळी लवकरच सेवा करायची. ठीक आहे, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.